ताई, ताई, दाजी.
अरे संदीप तू?
राम राम.
अरे ये ना, ये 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 संदीप ये. सुरेखा, ए सुरेखा, बाहेर ये बघ कोण आले.
काय झालंय? अगं बाई भाऊ कधी आला?
आत्ताच आलोय.
हा ना, बरं आहे ना तू?
हो, तुझं कसं काय झालं?
मी बरी, घरचे बरे आहेत सारे?
हो, सगळे बरे.
हो, उठा ना, पाणी आणा ना.
बघितलं का संदीप, हे असं मला त्रास देत असते.
अहो जा ना, माझा भाऊ आलाय तर तुम्हाला एक दिवस पाणी द्यायला काय होतंय बरं?
मी बोलतोय, आण तू आण. संदीप अरे फोन करून तर यायचं ना.
नाही, इकडे थोडं काम होतं, त्याच्या निमित्ताने आलतो, म्हटलं चला भेटून जाऊ जाताना.
बरं एक काम करा, आता तुला सांगतो, थांब, रविवार आहे आज, मस्तपैकी मटणाचा बेत करू काय?
नाही नाही, थांबता नाही येणार दाजी, आता भरपूर काम आहेत ना आज दिवसभर, त्याच्यामुळे थांबता येणार नाही.
नाही नाही, थांब तू थांब.
कशाला?
ओ जा बरं पटकन घेऊन ये. विचारता काय त्याला? जा घेऊन या पटकन मटण.
हा हा मी जातो ना मी, हा थांबतो ना मग. होय.
नाही, सध्या वेळ तर नाही आता, नाही का, भरपूर वेळ झालेला आहे.
थांब म्हणते तर थांबू ना दाजी, होईल पार्टी आपली.
नाही नाही रे, तुला माहित नाही आमचे दाजी असे आहेत, इथंच 5-6 तास घालतील आणि आपला दिवस इथंच लावतील. तू चल, तुला बाहेर खाऊ घालतो चांगलं.
काय म्हणला? नाही थांबत होय?
अहो दाजी, वेळच नाही हो, कसं थांबणार?
बघ आहे का तू थांबतच नाही, काय करू मी तरी.
काय तुमचं पण नुसतं.
ए सुरेखा ऐक ना, अगं माझं काम होतं तुझं. कोण आहे?
अगं भाऊ आहे माझा.
असं आहे, ये ना घरी चहा प्यायला घेऊन, नाही तर जेवायला घेऊन ये संध्याकाळी.
अगं नाही ग, त्याला येळच नाहीये. आम्हीच म्हणतोय मटण करायचं करतोय थांब, पण थांबायलाच तयार नाही तो.
बरं चल, येते मग मी नंतर. हा.
हा ये ये ये.
ताई कोण होत्या त्या?
ते ना तुझ्या दाजीची मैत्रीण.
ए सुरेखा, अरे संदीप ते आहे ना आपल्या शेजारीच राहती, येतोय बहिणीला मस्करी करायची सवय, काही म्हणती उगा आपली.
हम्म. हो का?
बर एक काम कर, आता नाही जेवायला थांबत तर नाश्ता तरी कर.
हो हो थांब मी आता.
हा
नाही, नाश्ता नको, फक्त चहाच घेऊ आणि जाऊ आम्ही.
बरं ठीक आहे, मस्त चहा करते मी.
बरं बरं, चहा तरी कर. बाकी पोरं सोरं बरे आहेत ना सगळे घरी?
एकदम मस्त चालेल, तुमचंच बरं आहे ना दाजी?
आणि आप्पा ताई वगैरे?
हो, सगळे सगळे व्यवस्थित आहे.
बरं आता पुढच्या वर्षी आता आहे ना संदीप फोन करून ये बरं का, मस्त बेत करू आपण मटणाचा.
हो हो, चालेल चालेल, ओके ओके.
आज काय लईच घाई गडबडी झाला भाऊ.
अरे दाजी, बॅग आत राहिली का बघा हो.
बरं बरं. ए सुरेखा, संदीपची बॅग आण तेवढी.
बॅग नाही आतमध्ये.
बॅग नाही?
बॅग असेल ना तिथं नेते ना.
अहो खरं संदीप तू येताना आज बॅग दिसली नाही तुझ्या हातात.
हो दाजी, बॅगेमध्ये पैसे आणि खूप महत्वाचे कागदपत्र होते माझे.
हा सुरेखा ते म्हणतो बॅगेत पैसे होते,
हो.
अगं बाई
इथे तर कोणी आलं बी नाही, कोणी नेली असेल बॅग आपली? अरे मग एवढी महत्वाचं होतं तर आतमध्ये घ्यायची नाही बॅग तू.
अहो दाजी, लक्षातच राहिलं नाही घ्यायचा, काय सांगू आता.
इथं कोणी असं चोरणार नाही बरं, इथे कोणी आलं बी नाही.
आलं नाही.
आलं कसं नाही, सुगंध आली होती.
हे येडी झाली काय तू? तिच्यावर कसा आळ घ्यायची तू असा डायरेक्ट?
ती ना लई एक नंबरची चबरी बाई आहे आणि मला वाटतं ती ना पण बाई आहे, नक्की तिनं चोरली असेल. चाल बरं आपण तिच्या घरी चाल. चाल गप्प राहा तुम्ही.
अरे सुरखी, आज येडं नको करू. ए आज असं कोणावर आळ नाही घेऊ.
चाल तू चाल.
सांगतो तू हा विचार कर एकदा. हा, आळ नको घेऊ तू कोणावर, चांगली बाई.
हा, त्या माझ्या भावाचे 1.5 लाख रुपये होते त्याच्यामध्ये. सुगंधा, ए सुगंधा,
काय कसं रे का बाई आले का चहा प्यायला घेऊन? अगं अगोदर सांगायचं ना, मी चहा ठेवला असता ना आतापर्यंत. बरं चला मध्ये.
काय नाही आधी मधी ते सांगा आधी तू माझ्या भावाची बॅग कुठे ठेवली ती आण बरं.
कोणती बॅग? कशाची बॅग?
सुगंधा, तू चालली होती ना घरी?
हा.
माझ्या भावाची बॅग कुठे मग? त्याच्यामध्ये 1.5 लाख रुपये होते.
काय?
हा,
महत्वाचे कागदपत्र पण आहेत त्याच्यात.
अरे पण तुझ्या भावाची बॅग, त्यात 1.5 लाख रुपये होते, मी काय करू त्याचं?
दुसरं कोणी आलंच नाही बाई तुझ्याशिवाय.
म्हणजे तुला काय म्हणायचं, ती बॅग चोरीला गेली असं?
चोरीला नाही गेले तो आणली असं म्हणायचंय.
अगं मी कशाला आणू तुझ्या भावाची बॅग? तू पागल आहे का गं जरा? तुझा भाऊ काय आणि माझा भाऊ काय?
अहो ताई, माझे त्याच्यामध्ये 1.5 लाख रुपये आणि महत्वाचे कागदपत्र होते, ATM होते. जर घेतली असेल तर द्या.
अरे भाऊ पण मी तुझी बॅग मी कशाला आणू? आणि सुरेखा तुला कळायला पाहिजे, माझ्यावर कसं काय आळ घेतली? शामराव सांगा ना हो तुम्ही.
मी म्हणलं तिला बघ नाही ना, तिने नाही घेतली. ऐक ना तू.
तुम्हाला लय पुळका येतो, जसं तुम्हालाच माहिती घेतली का नाही घेतली, तुम्ही पाहिला होते का?
हो पण मी खरंच बॅग नाही आणली सुरेखा, शपथ घेऊन सांगते, मी खरंच बॅग नाही आणली.
अहो बघा ताई, घेतली असली तर द्या, माझे खूप महत्वाचे कागदपत्र.
अरे भाऊ मी कशाला खोटं बोलू? शामराव सांगा ना हो तुम्ही. तुम्हाला वाटतं का मी आजपर्यंत गावातून कुणाची न विचारता एक सुई पण नाही आणली आणि तू 1.5 लाखाची गोष्ट करते?
पण तू सोडून तर कोणी आला पण तर नाही ना माझ्या घरी.
अगं मी येऊन चूक केली का तू सांग बरं? हो शामराव सांगा ना हो तुम्ही, मी खरंच पैसे नाही घेतले हो. खरंच नाही घेतली का मी?
हे ना भाऊ, अशी नाही ऐकायची. चल हिच्या नावावर ना आपण पोलीस केस करू. चल.
ऐक ना सुरेखा, ऐक ना. हो शामराव सांगा ना हो.
सांगतो ऐक ना राव.
मी खरंच नाही घेतले अहो पैसे.
ए सुरेखा ऐक ना सुरेखा.
देवा काय.
ज्याची असन ना देऊन टाकू आपण.
अरे सुरेखा तू नको पोलीस केसच्या नादी लागू, चांगली बाई आहे
आता भेटला पाहिजे ना त्याचा मालक पण.
हा ना, तरी माग
ती, कमून येड्यावानी करते तू.
तुम्हाला लय तिचा पुळका
विचारलं आपण.
तेच ना राव.
येतोय बर का.
ओ दाजी, इथं माझी बॅग आहे.
हा ए माझ्या मेवणीची बॅग कसं काय चोरली तू?
ओ चोरली बिरली नाही.
ओ पाहता चोरली ते रोत्याच्या तोंडात होती, आम्ही ओढून आणली. बरं ते फाटलं बिटलं नाही, तुम्ही म्हणता चोरली.
त्या कुत्र्यानी?
हा बस
हा, कुत्र्या घेऊन चाललं होतं.
म्हणजे ज्याचं तर बरं ते म्हणते म्हातार पाहता.
सॉरी सॉरी यार, ठीक आहे योगेश, बरं झालं भाऊ तुम्ही आणली बॅग. अरे लय महत्वाची बॅग होती ती. हा ना,
ते कुत्र आहे ना चावीत होतं, असं खात होतं, बॅग आणली.
पा इथं कुठं फाटली बिटली तर.
पाहिलं का सुरखे? हा नको त्या गोष्टीचा विचार करत बसली. आणि काय संदीपराव तुम्ही बी.
चल भाऊ आपलं यांचं लय अवघड आहे,
माझं चुकलं, माझी हो गोष्ट मी सांभाळायला पाहिजे होती, माझं चुकलं.
चल.
लय तोंडाचं खरं नाही भाऊ इथं गावात.
सुरखे तू ये ना आत्ताच्या आत्ता त्या हिच्याकडे चल, सुगंधाकडे, आणि माफी माग. हा पाहिलं ना ती बिचारी किती तळतळ करीत असेल, रडत होती. हा, असा आळ नाही घेतला पाहिजे. चल बरं तू चल, तू चल, तिला बोल काय त्यात.
तुम्हाला एक सांगू का, खरंच माझ्याकडून चूक झाली.
चल आता काय बोलायचं ते बोल तिला.
सुगंधा नको रडू, सापडली बॅग.
काय?
हा.
सुगंधा, खरंच माझं चुकलं ग.
अगं काय चुकलं? तू बोलताना विचार करायचा ना. किती भडभड बोलून गेली मला. पर पोलीस स्टेशनला चालली होती पोलीस केस करायला. तुला एवढं कळायला पाहिजे सुगंधा अशा गोष्टी करेल का म्हणून. आणि ते 1.5 लाख किती दिवस पुरले असते मला.
सुगंधा, खरंच माझं चुकलं ग.
माझं पण चुकलं ताई, मी माझी वस्तू माझ्याजवळ सोबत घेऊन गेलो असतो तेवढं घडलंच नसतं.
अरे भाऊ, ते सगळं खरं आहे, पण आता तुझ्या 1.5 लाखासाठी किती ऐकणूक झाली मला. आपण माणूस ना क्षणिक रागात बोलून जातो रे, याने रिलेशन लय खराब होत आणि मनाला किती वाईट वाटतं काय सांगावं तुला आता.
मी त्यामुळे आधी सांगत होतो की काही बोलण्याआधी विचार करा, पहा आधी, पण कोण ऐकतंय माझं?
खरं तर माझं चुकलं, मी तुमच्या इथे यायलाच नव्हतं पाहिजे माणसं असताना.
अगं जाऊ दे ना, आता राग काढ बरं मनातला. सापडली ना बॅग ती, आणि मी पण सगळं मनातून काढून टाकलं बघ.
जाते, माफ कर तिला सुगंधा, काय आता शेवट भोळी बाबडी ती बोलून गेली.
केलं माफ, पण याच्या पुढे लक्षात ठेवत जा.
नाही ग, खरंच मी आता विचार करूनच बोलल बघ.
चला संदीपराव, चला चल सुरेखा, येतो हा सुरेखा.
जा.